बेलापूर श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने आयोजित केलेल्या दुर्गा दौडमुळे बेलापुरातील वातावरण भक्तिमय झालेलं आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवरात्र उत्सवानिमित्त श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीनं गुरुवर्य श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली दुर्गामाता दौडचे आयोजन केले आहे. दुर्गामाता दौडचे धारकरी सकाळी 6 वाजता बेलापूर येथील श्री शनेश्वर मंदिरासमोर एकत्र येतात. तेथून दुर्गामाता दौडला प्रारंभ होतो. दुर्गा दौड दररोज गावातील एक मार्ग निवडते. आदल्या दिवशी दुर्गामाता दौडमधील धारकरी त्या मार्गात असणाऱ्या प्रत्येक घरात जाऊन दुर्गा दौडचे नियोजन सांगतात. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस दुर्गा दौड निघते त्यावेळेस प्रत्येक घरासमोर परमपवित्र भगव्या ध्वजाची महिला भक्तिभावाने पूजा करतात. दुर्गा दौडमधील धारकरी विविध पद्य, घोषवाक्य, राष्ट्रभक्तीपर गीते म्हणत जातात. गावातील महिला भगिनींनी घरासमोर सडा रांगोळी काढतात. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीनं काढण्यात आलेल्या दुर्गा दौडमुळे बेलापुरातील वातावरण भक्तिमय झालेले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी देविदास देसाई, बेलापूर.